शेतकऱ्याला शेतीबरोबरच जोडधंदा हे करणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. का तर शेतीची ही अर्थव्यवस्था पूर्णतः पावसावरती डिपेंड आहे. त्यातच शेतकरी हा स्वतःच्या मालाचे बाजारभाव कदापि ठरवू शकत नाही. ही खूप दयनीय परिस्थिती आहे आज आपल्या देशाच्या शेतकऱ्याची. आणि ही परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्याला शेतीतून फारसं उत्पादन उत्पादन होईल बा याची शाश्वतीच नाही. म्हणून शेतकऱ्यानं स्वतः एक पाऊल उचलून पुढं टाकलं पाहिजे. मुलांचं करिअर कसं घडवलं पाहिजे किंवा मुलं असाल आपण स्वतः करण्यासाठी कुठला व्यवसाय इच्छुक असाल, शेतीवरती डिपेंड न राहता आपण शेतीपूरक व्यवसाय कशा पद्धतीने करू शकतो. आपल्याकडे उपलब्ध शेती असेल, पाणी असेल, शेतीत पिकणारा चारा असेल, या सर्वांच्या नियोजनामध्ये आपण चांगल्या पद्धतीने शेतीपूरक व्यवसाय आपण करू शकतो. मग याच्यामध्ये कुठले शेतीपूरक व्यवसाय आपण करू शकतो? शेळीपालन करू शकतो, गायपालन करू शकतो, बैलपालन करू शकतो, म्हैस पालन, मेंढी पालन, कुक्कुटपालन, त्यामध्ये बॉयलर, देशी, म्हणजे भरपूर असे व्यवसाय आहे. आता सगळ्यांची मी नावं घेत बसत नाही, पण भरपूर असे व्यवसाय आहे की जे शेतकरी शेतकऱ्याची मुलं करू शकता आणि योग्य काटेकोर नियोजनामध्ये चांगले पैसे आपण कमवू शकता. अशाच एका चांगल्या व्यवसायाची माहिती मी तुमच्या समोर मांडणार आहे. योग्य नियोजन, योग्य व्यवस्थापन याच्या जोरावरती तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकता. पण शेतकऱ्याला तात्काळ पैसे पाहिजे आणि तात्काळ पैसे न मिळा मिळाल्यामुळं कुठल्याही धंद्यामध्ये शेतकरी जास्त दिवस टिकत नाही. पण धंदा कुठलाही स्टेबल व्हायला साधारणतः त्याला एक वेळेचं बंधन असतं आणि त्या वेळेमध्ये जर तुम्ही काटेकोर नियोजन करून दोन पैसे कमवले तर नक्कीच यशस्वी वाटचाल तुम्ही करू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक आपले स्वागत. आज आपण माहिती बघणार आहोत शेतीपूरक व्यवसाय, मुख्य व्यवसाय कोणता, तर बंदिस्त शेळीपालन. व बंदिस्त शेळी पालनामध्ये कशा पद्धतीने आपण प्रवास करू शकतो, मग तो प्रवास आनंददायी होऊ शकतो, त्रासदायी होऊ शकतो, आणि कुठल्या कुठल्या शेळ्या आपण पाळू शकतो. आज जे शेळी पालनामध्ये जे फॅड आलेलं आहे ते बाहेरील जातींचं. आता आपली देशी जात जर म्हटलं तर गावरान, दुसरी उस्मानाबादी, ही आपल्या उस्मानाबाद इकडचीच आहे, बरोबर. पण याच्याबरोबरच अनेक शेळींच्या जाती आलेल्या आहे. जमनापारी आहे, आफ्रिकन बोर आहे, सानेन आहे, शिरोई आहे, बऱ्याचशा जाती आहेत.
तर ह्या जातींमध्ये मुख्य उद्देश काय असतो पाळण्यामध्ये? आपला पैसा कमावणे. शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये आपल्याला सहा महिने हा कालावधी ठेवावा लागतो पैसे येण्यासाठी. पण त्याच्यामध्ये सानेन ही अशी जात आहे की ही चांगल्या पद्धतीने दूध उत्पादन देते आणि परवडेबल आहे आणि दूध उत्पादन घेऊन आपण विक्री करून दररोजचं चालू चलन पण मिळू शकतो, बरोबर. यामध्ये मेंढी पालन पण आज बंदिस्तकडे बरेचसे लोक वळत आहे आणि चांगले पैसे कमवत आहे. ही सर्व सुरुवात करण्यापूर्वी आपण काही गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, बऱ्याचशा फार्मवरती व्हिजिट दिली पाहिजे, माहिती कलेक्ट केली पाहिजे. जर आपल्याला शेळीविषयी बऱ्याच चांगल्या प्रमाणात जर माहिती असेल तर अडचण नाही, पण कुठलाही व्यवसाय सुरुवात करण्यासाठी अभ्यासपूर्ण माहिती ही घेतली पाहिजे. बघा, आमच्या कोंबड्या आता शॉपमध्ये आहे, शूटिंग चालू आहे, पण बाग द्यायचं काम चालू आहे. म्हणजे हा कुक्कुटपालन व्यवसाय मी बी बऱ्याच दिवसापासून करतोय. या अगोदर जॉब पण केलेला आहे आणि सगळ्या गोष्टी करता करता एक व्यावसायिक आहेत, अनुभव आहे. शेळी पालन पण आम्ही छोट्याशा प्रमाणात करत आहोत आणि बरेचसे आज फार्म आहे का तिथं मी व्हिजिट पण दिलेली आहे, माहिती पण आहे. या माहितीच्या अनुषंगाने आपल्या बरेचसे व्ह्युअरला माहिती हवी होती का बुवा आम्हाला शेळी पालनाविषयी जी काही तुमच्याकडे माहिती उपलब्ध असेल ती आमच्यापर्यंत पोहोचवा. तर अभ्यासपूर्ण कुठल्याही व्यवसायात उतरणं हे गरजेचं असतं. महत्त्वाचं आज ज्या दोन पद्धत प्रचलित आलेल्या आहे, शेळी पालन एक तर बंदिस्त, काही लोक अर्धबंदिस्त करताय, तर जसं सुटेबल असेल त्या पद्धतीने आपण गेलं पाहिजे. मग आता शेळी खरतान खरेदी करताना कुठून केली पाहिजे, कशी केली पाहिजे? तर जर आपण बाजारातून खरेदी करत असाल तर बाजारातून घेतलेली शेळी चांगलीच असेल असं नाही. अनेक कारणांवर कोणीही बाजारात वस्तू विकतो, मग त्याचा उद्देश पैसा बनवणे हाही असू शकतो किंवा कुठला प्रॉब्लेम असेल तरी असू शकतो. पण बाजारातून घेताना आणि बंदिस्त शेळीपालन करत असताना मग तर संचार अर्धबंदिस्त ह्या कुठल्याही पद्धतीत आपण जात असताना चांगली योग्य शेळी घेणं गरजेचं आहे. जातीची निवड आपण आपल्या पद्धतीनं माहितीनुसार करू शकता, बरोबर. पण कुठल्या कुठल्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, तर शेळी ही उत्तम तब्येतशीर चांगली असणं गरजेचं आहे, उंची योग्य लेवलला योग्य असणं गरजेचं आहे, स्तन तिचे दोन्हीही सारखे असले पाहिजे, दोन्हीतूनही दूध सारखं आलं पाहिजे, लांबी ही शेळीची मजबूत चांगल्या पद्धतीने असली पाहिजे, रुंदीही त्याला बघूनच त्या पद्धतीने असलं पाहिजे.
आणि दूध देण्याची कॅपॅसिटी तिची पाहिजे. एक तर आपण दूध विक्री करणार असेल तर चांगलं दूध देणारी जात, चांगलं दूध देणारी शेळी पाहिजे, किंवा तेच दूध समजा तिच्या खाली दोन बकरं असतील तर ते बकरांना पुरून उरेल अशा पद्धतीने, म्हणजे त्यांचं चांगल्या पद्धतीने भागलं पाहिजे, म्हणजे बकरं व्यवस्थित डेव्हलप होतील, सदृढ चांगल्या पद्धतीनं असले पाहिजे. शेळीचे केस हे मऊ आणि चमकदार असले पाहिजे, म्हणजेच लक्षात येतं की शेळी तंदुरुस्त आहे, उत्पादनासाठी चांगली, शारीरिक दृष्टीने योग्य असणं ही सर्व बाबी आपण तपासून घेणं गरजेचं आहे. फक्त व्यवसाय करायचा, आपल्याकडे पैसे आहे पण ते पैसे वाढवायचं म्हणून व्यवसाय करायचा का पैसे नाहीये म्हणून व्यवसाय करायचा नाही, तर आपला दृष्टिकोन हा व्यावसायिक असला पाहिजे. आणि व्यावसायिक दृष्टिकोन आपला असेल, मेहनतीची तयारी असेल, आपला जिगरा असेल तर नक्कीच आपण पैसा असू द्या या नसू द्या तो उपलब्ध आपण करू शकतो आणि चांगला व्यवसाय डेव्हलप आपण करू शकतो. आलं लक्षात? महत्त्वाचा मुद्दा. आणि उत्पन्न एवढे, पैसा एवढा मिळतो, यांना एवढे कमवले, त्यांना तेवढे कमवले, हे बघून व्यवसाय करायचा नसतो. हे जरूर बघा, माहिती बघा, माहिती घ्या, स्टोरी बघा, पण त्यापासून पुढे एक पाऊल काय असतं माहिती का? प्रॅक्टिकल करणं आणि ऐकणं, माहिती घेणं यात खूप मोठा बदल आहे. एक छोटीशी सुरुवात तुम्ही करू शकता चांगल्या पद्धतीनं. आणि कुठलाही व्यवसाय छोट्यातून मोठा करणं हे योग्य, कारण छोट्यातून मोठा होत असताना अडीअडचणी, माहिती, अनुभव हे सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या व्यवसाय वृद्धीकडे घेऊन जाण्यासाठी मदत करतात. छोटीशी सुरुवात म्हणजे आपण दहा प्लस एक बोकड किंवा वीस प्लस एक या पद्धतीने करू शकता, किंवा ऑलरेडी आपल्याकडे दोन पाच शेळ्या असतील तर त्या दहामध्ये वीसमध्ये कशा नेता येईल या पद्धतीने आपल्याला पुढं जाता येईल. आणि मेहनत, मार्केटिंग, विक्री व्यवस्था या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आपण व्यवसायात उतरलं पाहिजे. फक्त पाळायच्या म्हणून पाळल्या नाही पाहिजे. तर पैसे कुठं बनतील, कोण याला खरेदी करेल, याला घेणारा कस्टमर कुठं मिळेल, आणि समजा मला जागेवरती किती पैसे मिळतील, मार्केटला जाऊन किती मिळतील, किंवा अदर कुठलं मार्केट आहे की जिथं मी जादा पैसे कमवू शकतो, अशा पद्धतीनं आपण पैसा कसा बनवू शकतो याचाही विचार करणं गरजेचं आहे. बरोबर? छोट्यातून सुरुवात ही मोठ्या उत्पन्नाकडे, मोठ्या व्यवसायाकडे आपल्याला घेऊन जाऊ शकते. साधारणतः एका शेळीला आपल्याला जागा पाहिजे बंदिस्त शेळी पालनामध्ये पंधरा स्क्वेअर फूट. दहा शेळ्या पाळायच्या असेल तर दीडशे स्क्वेअर फूट जागा ही आपल्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे बंदिस्तमध्ये. पण तिला फिरण्यासाठी तेवढी किंवा त्यापेक्षा